आपल्याला हसवायला आणि या जळगावमध्ये हवा करायला आले कुशल बद्रीके.
व्यक्तिमत्व म्हणजे हे दोन व्यक्तिमत्व, कारण हा आमचा पहिला नाही तिसरा चौथा कार्यक्रम सगळ्याच ठिकाणी बघितलाय. जिथे जिथे पण आले खाली बसून.
पाहिला कुशलजीला आणि यांना पाहिला आज या ठिकाणी संपूर्ण जळगावकर आज या ठिकाणी उपस्थित आहे. बहिणाबाई महोत्सवाचं हे एक सन्मान चिन्ह आज आपण या ठिकाणी देत आहोत आणि सॅटर्डे क्लबच्या वतीनं त्यांचे सगळे.
ए वा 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 वा. पोस्टिंगचा पहिला दिवस आहे आणि बोनीचं चिकन कस्टमर आलं आहे.
हो,
सॉरी सॉरी. ए सगळे कॅमेरामॅन जरा मागवा, वा माग, हो हो दे मागवा.
ते माझ्यासाठी आले.
या बात आहे. बाई बघितली की पुढं पुढं करायची सवय आहे त्यांना. सगळे मॅरिड आहे का रे तुम्ही? घरी जायचंय का परत? नाही? इकडे इकडे पोलिसाला उलट बोलतोय. अमित दादा याला हात घ्या पहिले. हा तेव्हा काय म्हणाले पोलीस म्हणतात तो ऑलरेडी आतमध्ये.
हो हो साहेब.
सॉरी सॉरी. तर काय झालंय पोस्टिंगचा नाही खरंच मागे ऍक्च्युली मागे व्हा थोडस. तर काय झालं की पोस्टिंगचा आज माझा पहिला दिवस आहे आणि बोनीचं चिकन कस्टमर आले. या बाई या आत या, पोलीस स्टेशनात या.
हा आले. हा,
हा या.
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
हा क्या बात आहे. बाईचा बॅलन्स बघितला का?
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
हा
माझा झालाय थोडासा प्रॉब्लेम, मी येऊ का आत?
पोलीस स्टेशनचा उंबरठा वलांडताना नाव घेणारी जगातली पहिली बाई बघतोय मी. या या बाई या आत या.
हो आले. हा,
हा काय क्या बात आहे, क्या बात आहे.
मा बोलायला.
वा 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 वा. हा बाई काय नाव काय म्हणलं तुमचं?
हा, नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण.
चांगला छंद आहे बरं का हे. तुम्ही नाव घेण्याचा छंद जोपासताना आपली संस्कृती जोपासताय.
हो म्हणजे काय?
संस्कृती जोपासली पाहिजे.
नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण.
जबरदस्त.
आणि पिझ्झा बर्गरच्या या जमान्यात हरवत चाललंय तूप भात आणि वरण. आहे की नाही आजी? आहे की नाही? मग
खरंय नाही खरंय तुमचं. तुम्हाला सांगतो अहो, चोवीस चोवीस तास ड्युटी आम्ही करतो. घरात तांदूळ मी भरतो, डाळ मी भरतो, पण घरचं वरण भात तोंडाला लागत नाही हो.
हा
म्हणजे सणवार उत्सव तुमचे होतात पण बंदोबस्ताला खांब म्हणून आम्ही उभे राहतो. आम्हाला स्वतःच्या घरी जाता येत नाही हो.
साहेब, ओ साहेब, साहेब वरण भात घ्या.
तो वरण भात हे हा
आता कुकर लावला हो, गरम गरम खाऊन घ्या.
पोलीस स्टेशन
हो हो घ्या, खाऊन घ्या.
त्याला वरण घाला थोडस, वरण घ्या त्याच्यात, घ्या घ्या भात घ्या, थोडा भात घ्या, घ्या घ्या, हा घ्या, हा हा पोटभर खातो.
अजून देऊ? हे घ्या. अजून भात घ्या, पोटभर खा, पोटभर घ्या घ्या.
काय गावठे थांबायला आला काय?
बाई, पोलीस स्टेशन इथं नीट वागायचं.
चालेल.
हा नाही नाही काय नाही, काय नाही.
बघ बघ.
हा बोला, नाव बोला तुमचं.
अं, शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे.
हा अरे काय लागतात.
हा ना?
मी तर म्हणतो तुम्ही ना इथे लघु उद्योग मध्ये तुम्ही कुठेतरी स्टॉल घ्या.
हा, चांगलं आहे, बचत गटामध्ये ना.
हा जबरदस्त. हा घ्या घ्या,
हा, शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे आणि स्वतःच नाव घेते, गा तू उखाणे,
जबरदस्त. काय म्हणला बाई?
गा तू उखाणे.
उखाणे गाऊ आपल्याला काय?
हा
अरे शेंगदाण्याची केली उसळ आणि त्यात घातले वाटाणे.
आहा. आणि येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला.
ए ए बाई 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 ए बाई ए ए
हो, हो. वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
अफवा आहे ताई,
हं?
अफवा आहे. आता एरियर्स मध्ये आल्यावर बघूया काय होते ते. हा बोला, पुढे बोला तुम्ही.
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
हा हा
दोन दिवस झाले तरी यांचा नाही पत्ता, हो यांचा नाही पत्ता.
हे म्हणजे फिशिंग केस आहे,
हो हो.
मिसिंग मिसिंग केस आहे म्हणलं, मिसिंग केस आहे.
हा हा हो हो
हा पत्ता नाही म्हणजे मिसिंग केस आहे. बाई मिसिंग झालेल्या माणसाचं नाव सांगा.
बाजूला व्हा.
परप्रांतीय माणूस.
परप्रांतीय?
हा हे सतीश झा बाजूला व्हा सारखी माणसं जी आहेत.
अहो तुम्ही बाजूला व्हा.
हा सॉरी सॉरी,
हा, आणि आता माझ्याकडे नीट बघा.
तुमच्याकडेच बघतोय.
हा
अरे तुम्ही सांगताय ते बघतोय, बोला.
हम्म.
बाई कार्यक्रम केव्हा सुरू झाला? आता कुठे रांगोळी करताय?
नीट बघा ना.
अच्छा रम्मी कसा पॉईंट.
हो, काय
ओ भाई ऑन ड्युटी आहे, हे काय करताय तुम्ही?
चाललंय तुमचं? पोलीस आहेत सगळे.
हा हे काय करताय तुम्ही?
नीट बघा ना तुम्ही.
बाई दिवाळीला अजून लय वेळ आहे, आता कुठं चकल्या पाडताय?
अहो काय तुम्ही नीट पण बघत नाही.
काय
ऐका आता, अंगणात पेरले पोतभर गहू.
हे असे बाई गहू जर हे तुम्ही असे पेराल तर पीक कसं उगवल?
हा
असं
अंगणात पेरले पोतावर गहू, लिस्ट आहे मोठी, आता कुणा कुणाचं नाव घेऊ?
हो, हा इथनं कोण हो बोललाय ना त्याला स्वतःचं नाव तुकाराम कर. ह्याचं बारसं घालणार कोण हो बोलला? दादा तुमचं नाव तुकाराम आहे का?
दादा नाही म्हणा, काय चाललंय इथं जळगाव मध्ये? सगळ्यात कसे तुकाराम निघा.
वेणीन त्याची केली फणी.
गप्प बसा.
इथं मग काय किती लोक बघा असं एकदा डोक्यावर हात फिरवतात, मी बघतोय कळ ना मोबाईलचा लाईट आहे का डोक्यावर.
हा माणूस कुठला पोलीस आहे? हा
ए हे बघा, मी मी कोणी असेल तुम्ही नॉर्मल बोला.
तुम्ही माझा तुकारामांना शोधा आधी.
हा हा ठीक आहे.